चला विद्यार्थ्यांनो, आज आपण व्यंजन सराव त्यातल्या रिकामी जागा पाहूयात. क आणि ख दिलेले आहेत. ख नंतर कुठला येतो बाळा?
ग.
ग. Very good. चला नेक्स्ट, वाचन करायचा.
ग घराचा ग.
आली तिथं खाली येत नाही. डम काय तो?
ड.
वाचन कर रे.
छ छत्रीचा.
Very good. कसा लिहिला बाळा तू छ छत्रीचा? मध्येच रेष मारून चल. ज
जहाजाचा.
ज जहाजाचा. मोठ्याने बोल.
जहाजाचा.
हां, नेक्स्ट. नंतर बोल काय तो?
ज जहाजेचा.
झ झबल्याचा. पुढे त्र त्र
त्र.
बोला त्र.